शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्याते हरे देवी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मैत्रिणींनो, हा माझा ब्लॉगिंगचा चॅनल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माझी लाईफस्टाईल बरोबरच चित्रकला, रेसिपी, ट्रॅव्हलिंग याच्यासारखे भरपूर व्हिडिओ बघायला मिळतील. तसंच गार्डनिंग आहे, स्पिरिच्युअल जर्नी माझी काही आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करेल. म्हणजे अंधश्रद्धा न धरता माझे गुरु शिकवतात किंवा मला आई शिकवते ना, माझ्या आजीने मला शिकवलं, ते तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडेल. सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत अशा नाही आहे मैत्रिणींनो. जिथे कुठे जाईल आणि जिथे काही महत्त्वपूर्ण माहिती मला मिळेल ना, तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि खरंच तुम्हाला हा चॅनल माझा आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. देवीला मी खूप छान असं सजवलेलं आहे. संक्रांत जवळ आली होती आणि देवीला मी छान असं संक्रांतीच्या दागिन्याने सजवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करा, जेणेकरून बाकीच्या पण मैत्रिणी असा शृंगार करू शकतील देवीला. आणि खरंच व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
तर मैत्रिणींनो, आपल्या घरी जेव्हा पाहुणे येतात ना किंवा आपल्या घरी मोठा समारंभ असतो, त्यावेळेस आपण दरवाजासमोर ना किती छान छान रांगोळ्या काढतो. तसेच मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी साक्षात श्री महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरी होणार आहे. त्यामुळे मी ही छान अशी रांगोळी तिच्या स्वागतासाठी काढलेली आहे. देवीला जे शुभचिन्ह आवडतात ना त्यांची रांगोळी काढलेली आहे. बाहेर दिवा लावलेला आहे, धूप लावलेला आहे, फुलांची आरास केलेली आहे. पण मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणींना अजिबातच वेळ मिळत नाही एवढी सजावट करायला, त्यांनी साधी सिंपल रांगोळी काढली तरी चालेल. तर काही मैत्रिणी या रानामध्ये काम करतात, काही मैत्रिणी ऑफिसमध्ये काम करतात. इच्छा असून सुद्धा त्यांना एवढी आरास आणि पूजा करायला जमत नाही. शेवटी भक्तिभाव महत्त्वाचा आहे. देव हा भावाचा भुकेलेला असतो. तर मैत्रिणींनो, जिथे मला पूजा मांडायची आहे ना ती जागा मी गोमूत्र आणि गंगाजल शिंपडून स्वच्छ अशी पुसून घेतली. नंतर पाटावर लाल वस्त्र अंथरून त्याच्यावर 2 विड्याची पानं ठेवली, त्याच्यावर तांदळाची रास केली व त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं, जेणेकरून गणपती स्वरूप सुपारी आपल्याला तिथे ठेवायची आहे. कारण का कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणपतीने होते ना. तर सुपारीला मी दूध आणि गरम पाण्याने अभिषेक घालून घेतला. इथे सुपारी मी व्यवस्थित पुसून आहे ना विड्याच्या पाण्यावर ठेवली, त्याला अष्टीगंध लावून घेतला, हळदी कुंकू वाहिले व लाल फूल एक वाहिले व गणपतीची आरती केली, धूप दीप लावला गणपतीला. आणि इकडे बघू शकता आमची लक्ष्मी दरवाजात उभा राहिली होती साक्षात गणपतीचं पूजन झाल्यावर. आणि तिला मी हळदी कुंकू लावलं आणि तिला फार भूक लागली होती म्हणून तिला खायला दिलं. तर हाच आपला खरा परमार्थ आहे मैत्रिणींनो, असं मला तरी वाटतं. तर हिची पेटपूजा झाल्यानंतर मैत्रिणींनो मी घरामध्ये आले. गणपतीला दुर्वा व्हायच्या राहिल्या होत्या म्हणून गार्डनमधून ताज्या दुर्वा आणल्या आणि हळदी कुंकामध्ये बुडवून दुर्वा अशा गणपतीला व्हाव्यात असं मला एका भटजी काकांनी सांगितलं होतं. नंतर धुपारती ओवाळली व तांदळाच्या राशीच्या असं छान स्वस्तिक काढलं, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं, कारण का देवीला मला तिथे आसनस्थ करायचं होतं ना म्हणून.
तर मार्केटमध्ये अशी रेडीमेड बॉडी मिळते महालक्ष्मी बसवण्यासाठी. त्याच्यामध्ये एक कलश असतो, त्याच्यामध्ये मी पाणी घेतले, दुर्वा टाकला, त्याच्यामध्ये एक फूल टाकलं, अक्षदा, हळदी कुंकू, एक नाणे, सुपारी असं सगळं मी त्याच्यामध्ये टाकलं. या पत्री घेतल्या. तर मैत्रिणींनो, मी जास्त पत्री नाही तोडत, मला जास्त झाडांची तोड करायला आवडत नाही. नंतर जो नारळ असतो ना त्याला मी हळदी कुंकू असं छान लावून घेतलं. तर मैत्रिणींनो, मी गेले होते ना मार्केटमध्ये, त्यावेळेस मला संक्रांतीसाठी आलेले तिळगुळाचे दागिने दिसले, ते घेऊन मी घरी आले. बहुतेक ही देवीचीच प्रेरणा असेल मला दिलेली की मला यावेळेस तू संक्रांतीच्या दागिन्यांनी नटव म्हणून. तर मी यावेळेस ना देवीला सुंदर अशा संक्रांतीच्या दागिन्यांनी नटवलेलं आहे आणि तुम्ही देवीचं स्वरूप साक्षात बघू शकता की माझी देवी किती सुंदर अशी संक्रांतीच्या दागिन्यांनी नटली आहे. तर मैत्रिणींनो, संक्रांतीच्या भोगीसाठी जो नैवेद्य दाखवतात ना, भाजी भाकरी, त्याचा सगळा नैवेद्य मी देवीला करून दाखवला होता. तर देवीला नैवेद्य दाखवून मी कथा वाचन केले. ही कथा ऐकायची असली तर व्हिडिओ पूर्ण बघा.
ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे, रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, क्षांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपांनी राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधू कन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवणी मालती, कुंदवणी कुंददती, केतकीवणी सुशीला, कंदबवणी कंदमाला, राजप्रासादी राजलक्ष्मी आणि गृहगृही गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापारयुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सूरचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्या दोघांना 7 पुत्रे व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले होते शांबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राजाच्या राजप्रसादी राहावे, त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबांकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च करील. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सूरचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मणींची नीट विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणींचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश, आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांची भांडणं होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून निघून गेली. राणी म्हणे उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती
सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर संपत्ती व समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद झाला. पुढे ते पती पत्नी निधन पावले. लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. त्यांनी जितके वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी 1000 वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्तीमध्ये व सत्तेमध्ये ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मींनी तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरवले. ती राजगृहातून निघाली. वाटेत तिला शांबाला भेटली. शांबालेला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली. तेव्हा महालक्ष्मीला तिची दया आली. तिने शांबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधार या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सूरचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर, वैभव सर्व गेले व त्यांची अन्नान्ना दशा झाली. एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला सहाय्य करेल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबालेच्या दासींना तो दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले. तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठे थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला, नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सूरजचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या कृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवसांनी सूरचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. शांबालेने महालक्ष्मी व्रत केले, आईकडूनही करविले. सूरचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर्य तिला प्राप्त झाले होते. पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली, परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरचंद्रिकेच्या राणीच्या पोटात खदबदत होता. म्हणून शांबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला, परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली. निघताना तिथे तिने
तिथले मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल. सगळे मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरणागत दीनार्थ परित्राणाय परायणे सर्वस्याते हरे देवी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. मंगलमूर्ती मोरया सुखकर्ता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल क्षोमी.
तर मैत्रिणींनो, कथा वाचन करत असताना बाहेरच्या आवाजाचा थोडासा त्रास होत आहे, त्याच्याबद्दल मला माफ करा. आणि ही कथा तुम्हाला जर सेपरेट पाहिजे असेल ना तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेल तुमच्यासाठी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याते हरे देवी नारायणी नमोस्तुते. या मंत्राचा सतत तुम्ही जप करा गुरुवारच्या पूजेच्या वेळेस. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. तर मैत्रिणींना, मी आहे ना नेहमी गुरुवारच्या पूजेचं उद्यापन हे शनिवारी सकाळी करते. म्हणजे लक्ष्मीची मी जेव्हा पूजा करते ना त्यावेळेस गुरुवार आणि शुक्रवारी पण मी पूजा करते, कारण का शुक्रवार हा ना देवीचा वार असतो ना म्हणून. तर मैत्रिणींनो, मी इथे म्हणेल की हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा पेक्षा आहे ना, ज्याच्या त्याच्या प्रेमाचा भाग आहे. कारण का मला ना फार लहानपणापासून श्री महालक्ष्मीची पूजा करायला, तिची सेवा करायला फार आवडतं. म्हणजे मला काही पाहिजे धनलक्ष्मी वैभव असं नाही, मला देवीने जेवढं दिलं आहे ना त्याच्यातमध्ये मी समाधानी आहे आणि फार खुश आहे. तर मला आहे ना त्याच्याबद्दल आहे ना देवीला म्हणजे तिचे मला आभार मानायला आवडतात. म्हणून मला तिच्या सेवेमध्ये जेवढी सेवा होईल ना तेवढी कमीच आहे, तिची कितीही सेवा केली तरी.
म्हणजे ना मैत्रिणींनो, तीच माझ्याकडून सगळी सेवा करून घेते. जसं महालक्ष्मीला स्वतःला नटायचं असतं ना, तसं बरोबर अगदी ती माझ्याकडून सगळ्या सेवा करून घेते. माझ्या डोक्यामध्ये ना काही आयडिया नसते की देवीला कसं सजवायचं, पण ती ना बरोबर आहे ना यथासांग अशी सगळी सेवा माझ्याकडून करून घेते नेहमी. म्हणजे ना रांगोळीपासून ते ना नैवेद्यापर्यंत तिला काय खायचं आहे नैवेद्यामध्ये, या सगळ्या आयडिया ह्या तिच्याच असतात बरं का मैत्रिणींनो. आणि मी तिला नेहमी म्हणते पण की तुला काय खायचं आहे, तुला कशी रांगोळी दारात पाहिजे, तुला कसे पूजाविधी पाहिजे, ते सगळे तू माझ्याकडून करून घे. तर मैत्रिणींनो, या बोलण्याच्या नादात एक गोष्ट राहिली की मी उद्यापन कसे केले ते मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगितलं ना की मी शनिवारी उद्यापन करते, तर हा उद्यापनाचा विधी आहे की मी देवीची छान अशी दृष्ट काढली मीठ मोहरीने, नंतर मी तिला धुपारती अशी ओवाळून घेतली, नंतर तिला दुधाचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवला, नंतर तिचे जे वस्त्रालंकार काढले आणि मुखवटा काढताना मला अक्षरशः रडायला येत होतं म्हणून मी ते काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही. नंतर पूजेचं जे साहित्य आणि जे कलशामधलं पाणी आहे ना ते मी झाडांना ना ओतलं. पूजेमधलं जे साहित्य म्हणजे पत्री वगैरे ते मी ना झाडांमध्ये ना एक खत म्हणून पाला म्हणून तिथे टाकून देते आणि पूजेमध्ये वापरलेले तांदूळ पक्ष्यांना देते आणि कलशामधलं जे पाणी असतं ना ते पण पक्ष्यांना ठेवते मी तिथे. तर मैत्रिणींनो, ही माझ्या आजीची पद्धत आहे की मुखवटा छान असा लाल वस्त्रामध्ये गुंडाळून आहे ना तो व्यवस्थित असा सुरक्षित ठेवायचा पुढच्या वर्षी मार्गशीर्ष महिना येईपर्यंत. तर मैत्रिणींनो, ही जी समोर पेटी दिसते ना किंवा छोटीशी संदूक म्हणा, ती मला माझ्या आजीने दिली होती की ह्याच्यामध्येच आहे ना मार्गशीर्ष महिन्यातला मुखवटा ठेवत जा म्हणजे व्यवस्थित राहत जाईल. आणि ही माझी पेटी आहे ना माझ्या आजीला तिच्या सासूने दिली होती, म्हणजे माझ्या पणजीने, आणि जवळजवळ 100 वर्षापूर्वीची ही पेटी आहे. म्हणजे तिला तिच्या रुखवतामध्ये म्हणजे मेकअप बॉक्स म्हणतो ना आपण, नवरीला देतात तसा हा मेकअप बॉक्स आहे त्यांचा, जो वंशपरंपरेने माझ्याकडे आलेला आहे. आणि मला फार देवाचं असं व्यवस्थित करायला आवडतं ना सगळं, म्हणून तिने मला तो गिफ्ट म्हणून दिला होता. पेटीवरून तुम्हाला समजलंच असेल की ती किती जुनी आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकता की दरवेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही याला श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, माझी सगळी पूजा झाली किंवा 4 गुरुवार झाले किंवा कुठल्याही एका गुरुवारी अशी कोणती ना कोणती व्यक्ती माझ्या दरवाजामध्ये येते. एक आजी येते किंवा गेल्या वर्षी एक छोटी मुलगी आली होती आणि ती बोलली होती की दीदी मला आहे ना खूप भूक लागलेली आहे, तर मला जेवायला देतेस का? आणि ती जेवली आणि लगेच निघून गेली. म्हणजे मैत्रिणींनो, आजकाल आहे ना या कलियुगात खरे लोक कुठले खोटे लोक कुठले हे कळत नाही. तरी पण या आजी ना माझी सगळी लक्ष्मीची पूजा परत नैवेद्य होईपर्यंत थांबल्या होत्या की मला थोडंसं काहीतरी खायला दे म्हणजे मी निघून जाईल. मग मलाच कसं तरी वाटलं, मी घरामध्ये घेतलं त्यांना आणि त्यांना प्रसाद पण दिला आणि माझ्याकडे जी साडी होती ते दिली, परत त्यांची ओटी भरली त्या साडीने हळदी कुंकवाने.
तर मैत्रिणींनो, आमच्या भागामध्ये ना सवाष्ण घालतात जेवायला मार्गशीर्ष महिन्यामध्ये, म्हणजे सुवासिनी जेवायला घालतात. पण मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय करते, ज्या आपल्या संपर्कात ज्या मुली बायका येतात, गरजू बायका येतात, त्यांना मी मदत करण्याचा माझ्या परीने प्रयत्न करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.